शिवभोजन थाळी योजनेसंदर्भात छगन भुजबळ यांनी महत्त्वाची मागणी केली आहे. शिवभोजन थाळी योजना पूर्ववत सुरू ठेवा अशी मागणी भुजबळांनी थेट मुख्यमंत्र्यांकडे केली. गरीब आणि गरजू नागरिकांना शिवभोजन थाळी सुरू राहणं अत्यंत आवश्यक असल्याचं भुजबळांनी म्हटलेलं आहे. शासनाच्या दृष्टीनं भुकेलेल्यांच्या पोटासाठी होणारा 267 कोटींचा खर्च नगण्य आहे असं मत भुजबळांनी व्यक्त केलं. तर या योजनेसंदर्भात छत्रपती संभाजीनगरमधून आमचे प्रतिनिधी सचिन जिरे यांनी ग्राउंड रिपोर्ट केलाय, बघूया.
गोरगरिबांसाठी महत्त्वपूर्ण मानली जाणारी शिवभोजन योजना बंद होणार अशा जोरदार चर्चा राज्यभरात चालू आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर आपण आढावा घेणार आहे. नक्की ही योजना खरंच बंद पडणार आहे का? या योजनेचा नेमकं रियालिटी आपण चेक करणार आहोत. आपण एका शिवभोजन केंद्रावर आलेलो आहे. छत्रपती संभाजीनगर येथील हा शिवभोजन केंद्र आहे आणि हा शिवभोजनावर अशा पद्धतीने ही जी काही लाभार्थी आहे ही मंडळी या ठिकाणी आपण जेवण करताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. आपण या ठिकाणचा दर्जा पाहू शकतो. हा जो शिवभोजनाचा दर्जा आहे, अशा पद्धतीने एक भाजी, चपात्या, वरण आणि भात अशा पद्धतीने हा गरम आणि स्वादिष्ट असा जेवण या ठिकाणी या नागरिकांना दिला जातोय आणि हीच योजना आता बंद होणार अशा जोरदार चर्चा सुरू आहे. चालू वर्षामध्ये 220 कोटी रुपयाची आर्थिक तरतूद करण्यात आलेली आहे, मात्र पुढील वर्षासाठी ही तरतूद केली गेली नाही तर ही योजना गुंडाळू शकते अशा देखील चर्चांना आता उधाण आलेलं आहे. आई, या जी योजना आहे कशी आहे, किती रुपयामध्ये तुम्हाला जेवण भेटतंय?
10 रुपयामध्ये, 10 रुपयामध्ये.
जेवण कसं चांगलं आहे की कसं आहे?
चांगलं आहे, चांगलं आहे. वरण आहे, पोळ्या आहे, भात आहे, चांगलं आहे, एकदम चांगलं आहे.
10 रुपयामध्ये पुरतं का तुम्हाला हे?
हा, पुरतं पुरतं.
पण आता ही योजना बंद केली जाणार असं म्हणतायत.
हा, नाही नाही, कशी चालू राहू द्या, चालू राहू द्या. बरं, हा, चांगली आहे.
चांगली आहे?
बंद नका करू गरीब लोकांचं, आमचे आलं जेवण. आवाज येत आहे.
सरकारला काय म्हणाल?
सरकार सांगू ना आम्ही, आमचे जेवायचं व्यवस्था नाही इथं, आता व्यवस्था चालू आहे असं म्हणून आहे.
काही माणसं आहेत, काय सांगाल मामा, ही आता योजना आहे, कशी आहे योजना आणि बंद करणार अशा देखील चर्चा आहे, काय सरकारने काय पावलं उचलावे, काय म्हणाल तुम्ही सरकार?
ही योजना खूप चांगली आहे आणि व्यवस्थित जेवण सगळं भेटतं. त्यातल्या त्यात परत गरिबांसाठी खूप चांगली आहे. आमच्यासारखे जे येतात घाटीमध्ये दवाखान्यामध्ये ते खूप चांगली आहे.
किती लोक तुमच्या इथं रोज जेवण करतात?
माझ्याकडे रोज 200 लोक जेवण करतात आणि ते वाट पाहतात, 11 वाजायची वाट पाहतात की 11 गाव वाटतात आणि मी का जेवण करणार. 11 गाव आलं मला 2 घास का भेटतील, कारण रात्रभर थकला असतो, इकडे जा तिकडे जा, मेडिकल परिसर आहे, परेशान असतो, या वाडात जा त्या वाडात जा, हे ओपीडीत जा, परेशान लोक असतात. या म्हणजे या 2 घास भेटले तर त्यांना थोडं दिलासा येतो. याकरता योजना बंद करणे योग्य नाही माझ्या मते.
ही योजना आता बंद न करता ही योजना पुन्हा सुरू केली गेली पाहिजे अशी मागणी आता जोर धरताना पाहायला मिळत आहे. कॅमेरा पर्सन अमोल वाघुलेसह मी सचिन जिरे, pudhari news, छत्रपती संभाजीनगर.